काम सोडून पळून गेल्याच्या रागातून लाकडी दांडक्याने लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे मारून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न, आरोपी पन्हाळा पोलिसांच्या ताब्यात. बावीस जानेवारी रोजी अंबुभाळ गावच्या परिसरात पुरुष जातीचा अर्धवट सडलेल्या स्थितीत प्रेत आढळून आलं. त्या प्रेताच्या खिशात एक चिठ्ठीच्या सहाय्याने त्याचा मोबाईल नंबर व त्याचे नाव प्रशांत पांडुरंग कसबले, राहणार चंदगड असे आढळून आले. या प्रेताची चौकशी करत असताना त्याला बकरे राखण्याचं काम देतो असे सांगून मोजे खेबवडे येथील सागर बंडगर, राहणार खेबवडे यांच्याकडे आणण्यात आलं. त्यानंतर त्याला मोजे महे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथील शुभम मेटकर यांच्याकडे मजुरी करण्याच्या बदल्यात मोबदला घेऊन कसबे यास पाठवण्यात आले. शुभमकडे दोन दिवस काम करून तो तेथून पळून गेला होता. त्यानंतर शुभमने त्याला मध्यवर्ती बस स्थानकावरून पकडून आणले व त्याला बेदम मारहाण दिली व त्याला खेबवडे, तालुका करवीर येथे नेऊन सागर बंडगर, वय वर्ष अडतीस, मातंग गल्ली, मोजे खेबवडे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर तसेच शुभम भानू मेटकर, वय वर्ष चोवीस, राहणार जरंगवाडी, मोजे महे, तालुका करवीर यांनी पुन्हा त्याला मारहाण केली व त्यानंतर बंडगर यांनी कृष्णात धनगर, वय वर्ष शेहेचाळीस, राहणार धनगर गल्ली, मोजे अडर, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर, गोरख शिवाप्पा धनगर, वय वर्ष बावन्न, धनगर गल्ली, मोजे अडर, तालुका करवीर यांच्याकडे कामास सोपवण्यात आले. प्रशांत हा जखमी अवस्थेत असताना देखील त्याला उपचार न करता कामावर नेण्यात आले. त्यावेळी त्याचा मृत्यू झाला. हे पाहता कृष्णा धनगर व गोरख धनगर यांनी आपल्याकडील घोड्यावर प्रेत ठेवून रात्रीच्या वेळेस मोजे कनेरी करजफेन या गावच्या दरम्यान जंगल भागात डोंगर उतार्यावर नेऊन ढकलून दिले, अशी आरोपींनी कबुली जबाब पन्हाळा पोलिसांना दिली आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, उपविभागीय पोलीस अधिकारी शाहूवाडी विभाग अप्पासो पवार यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी अधिकारी संजय बोंबले, सहाय्यक पोलीस निरीक्षक तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश कोंडुभैरी, पोलीस हवालदार समीर मुल्ला तसेच police head constable Santosh Vaydande, Ravindra Kamble यांनी जिद्दीने गोपनीय पद्धतीने तपास केला आहे. तसेच तांत्रिक विश्लेषणासाठी सायबर पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक श्री होडगर, पोलीस मेहत्रे व अंमलदार यांनी तपास केला आहे.
कनेरेवाडी या गावाच्या हद्दीत जंगलामध्ये दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक सडलेल्या अवस्थेतील कुजलेला असा एक मृतदेह आणून मिळून आला होता. त्याची कोणतीही ओळख पटलेली नव्हती. त्याच्या खिशामध्ये एक मोबाईल नंबर लिहिलेली चिठ्ठी मिळाली. त्या चिठ्ठीवर असलेला नंबर व त्याचबरोबर इतर गोपनीय माहिती याच्या डिटेल तपास दोन महिना आमच्या पथकाने केला आणि त्या माध्यमातून त्या कंत्राटी लेबर पूर्ण एक लेबर सागर बंडगर व शुभम ज्ञानू मेटकर यांनी त्याला काठीने मारहाण केली आणि त्यानंतर त्या व्यक्तीला कृष्णा धनगर व गोरख धनगर ह्याच्याकडे कामाला बकरी चारण्यासाठी ठेवलं. त्या दरम्यान त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर ते जे दोन कृष्णा धनगर आणि गोरख धनगर यांनी कोणतीही पोलिसांना न माहिती देता त्या मृतदेहाला घोड्यावरून खेचरावरून वाहत नेऊन त्या जंगलात नेऊन त्याला टाकले. यामध्ये जो मयत व्यक्ती आहे तो प्रकाश गजभिले,
प्रशांत
हां प्रशांत गजभिले याला आमच्या टीमने विशेषतः पन्हाळा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बोंबले, त्याचबरोबर पी एस I Kondubhaire, त्याचबरोबर तपास अधिकारी तपास अंमलदार मुल्ला व इतर police head constable Vaydande, police head constable Patil यांनी अत्यंत चिकाटीने, शिताफीने व गोपनीय माहितीच्या आधारे ह्या गुन्ह्याचा उलगडा केला व मर्डरमधील चारही आरोपी यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केलेली आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.